Star Bharat live express चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तेल्हारा शहरात भारतीय एकात्मता व वीर सैनिकांच्या सन्मानार्थ तिरंगा रॅली. आज तेल्हारा शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी तेल्हारा तालुक्याच्या वतीने श्रद्धेय बाळासाहेबांच्या वाढदिवसांचे औचित्य साधून भारत देशाच्या सैनिकांच्या सन्मानार्थ साहेबांच्या आदेशान्वये तथा जिल्हाध्यक्ष प्रमोद भाऊ देंडवे, जिल्हा महासचिव मिलिंद भाऊ इंगळे यांच्या मार्गदर्शनात तालुका अध्यक्ष अशोक दारोकार यांनी भारतीय सैन्याचे मनोबल वाढवण्यासाठी तिरंगा रॅलीचे आयोजन केले. सदर रॅली तेल्हारा येथील मुख्य अग्रसेन टावर चौकातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून करण्यात आले. पुढे संत तुकाराम महाराज चौकात हार अर्पण करण्यात आले. रॅलीत भारतीय सैन्याचा विजय असो, जय भारत, भारत जिंदाबाद जिंदाबाद आदीच्या घोषणाबाजीने तेल्हारा शहरातील मुख्य रस्ते दणाणून गेले. यावेळेस माजी सैनिक मेजर धुमले, मेजर बाळासाहेब बोदडे, मेजर नरेश बागर यांनी तिरंगा घेऊन रॅलीचे नेतृत्व केले. वकील भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे तेल्हारा तालुका प्रसिद्धी प्रमुख विकास दामोदर, वंचित बहुजन महिला आघाडी, युवा आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन, फुले शाहू द्वितीय सभेचे पदाधिकारी व इतर पत्रकार संघ कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात शहीद वीरांना श्रद्धांजली देऊन रॅलीचा समारोप करण्यात आला.